नमस्कार, Shegaon Live मध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. रविकांत तुपकरांनी हाती धरली तिफन, स्वतःच्या शेतात केली सोयाबीनची पेरणी, संपूर्ण कुटुंब राबले काळ्या मातीत. बुलढाणा जिल्ह्यात सर्वदूर पेरणीयोग्य पाऊस झाल्याने खरीपाची पेरणी सुरू झाली आहे. काळ्या मातीत मातीत तिफन चालते हे चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील स्वतः सहकुटुंब शेतात जाऊन सोयाबीनची पेरणी केली. रविकांत तुपकर यांनी स्वतः तिफन चालवली तर त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शौर्य तुपकर यांनी बी आणि खत पेरणी केली. संपूर्ण तुपकर कुटुंब दिवसभर काळ्या मातीत माती राबल्याने दिसून आले. राज्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरणीला सुरुवात केली आहे. लहानात लहान शेतकऱ्यापासून ते शेतकरी नेत्यापर्यंत सगळेच सध्या पेरणीच्या कामात व्यस्त असल्याने दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे रविकांत तुपकरही आज दिवसभर स्वतःच्या शेतात राबताना दिसले. रविकांत तुपकर हे शेतकरी कुटुंबातील असून बुलढाणा नजीक असलेल्या सावळा गावात तुपकरांची शेती आहे. आज तुपकरांनी स्वतःच्या शेतात तिफन चालवून परिवारासहित पेरणी केली. सकाळपासून रविकांत तुपकरांनी तिफन हातात घेतली तर पत्नी ॲडव्होकेट शर्वरी व त्यांच्या वहिनी सौ राधा तुपकर यांनी पोटाला ओट्या बांधून चाड्यावर बियाणे आणि खताची पेरणी केली. वडील चंद्रहास्य तुपकर व आई गीताबाई यांनी बैलाची पूजा करून नारळ फोडून पेरणीला प्रारंभ केला. रविकांत तुपकर हे स्वतः हाडाचे शेतकरी आहेत. अगदी लहानपणापासून शेतातील सर्व कामे त्यांनी केली आहेत. जनावरांचे चारा पाणी करण्यापासून, दूध काढण्यापासून ते शेतातील वखरणी डवरणी अशी सगळीच कामे या शेतकरी नेत्याने वर्षानुवर्षे केली आहेत. त्यामुळे केवळ फोटोशन किंवा व्हिडिओ शूटिंग करण्यापुरते तिफन हाती न घेता त्यांनी प्रत्यक्ष काळ्या मातीत तिफन धरून दिवसभर पेरणी केली. बुलढाणा जिल्ह्यात सर्वत्र सोयाबीन या प्रमुख पिकाची पेरणी केली जात आहे. रविकांत तुपकर यांनी देखील स्वतःच्या शेतात सोयाबीन आणि मूग उडदाची पेरणी केली. सर्जा राजाच्या पाठीवर थाप देऊन दिवसभर काळ्या मातीत राबणाऱ्या या शेतकरी नेत्यांनी नेत्याचे नेत्याने सर्वांचे लक्ष वेधले होते. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.